नमस्कार, मी रोहन गाडेकर आपलं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून मंदिर व मूर्ती या काहीशा दुर्लक्षित राहिलेल्या विषयाची ओळख करून घेत असतो. मंदिर म्हणजे केवळ एक वास्तू नसून तिच्यात इतिहास, अध्यात्म, वास्तुशास्त्र, शिल्पकला इत्यादी अनेक गोष्टींचा अंतर्भाव होत असतो. स्थापत्य व शिल्पकला या दृष्टीने मंदिरांची ओळख व्हावी यासाठी आपण आपल्या अवतीभोवती असलेल्या अपरिचित व उपेक्षित अशा मंदिरांना भेट देणार आहोत, जेणेकरून आपल्या सांस्कृतिक वैभवाची सर्वांना ओळख होईल. याच अनुषंगाने आपण आज आलो आहोत अहिल्यादेवी नगर जिल्ह्यातील प्रवरेच्या काठी वसलेल्या नेवासा येथे. ज्ञानदेवादी भावंडांच्या वास्तव्याने पुनीत झालेले नेवासा. याच ठिकाणी पूर्वी असलेल्या प्राचीन करवीरेश्वराच्या रावळात ज्ञानदेवांनी भावार्थ दीपिका अर्थात ज्ञानेश्वरी सांगितली. डेक्कन विद्यापीठ पुणे व पुरातत्व विभाग यांनी एकत्रितपणे केलेल्या उत्खननात नेवासा येथे मध्य पुराश्मयुगापासून मानवी वस्ती असल्याचा पुरावा मिळाला आहे. तसेच भगवान विष्णूच्या मोहिनी अवताराला समर्पित असे देशातील एकमेव मंदिर नेवासा गावात आहे. आपण या सर्व ठिकाणी भेट देणार आहोत, परंतु नेवाशात आल्यानंतर ग्रामस्थांकडून आम्हाला काही अनपेक्षित माहिती मिळाली आहे. ती अशी की मोहिनीराजाचे जे मंदिर आज उभे आहे ते 17व्या शतकात अहिल्यादेवी होळकर यांचे सरदार चंद्रचूड यांनी बांधले आहे. परंतु मोहिनीराजाचे मूळ प्राचीन मंदिर प्रवरेच्या काठावर अस्तित्वात होते. आज गावात उभे असलेल्या मोहिनीराज मंदिरातील मोहिनीराजाची जी मूर्ती आहे ती पूर्वी याच प्राचीन मंदिरात होती. आज मी त्या मंदिराच्या केवळ खानाखुणा शिल्लक आहेत. आज केवळ अवशेषरूपी शिल्लक असलेल्या त्या मूळ प्राचीन मंदिराचा आपण आज शोध घेणार आहोत. प्रवरेच्या काठावर मोहिनीराजाचे मूळ प्राचीन मंदिर अस्तित्वात होते व आज त्या मंदिराच्या केवळ खानाखुणा शिल्लक आहेत अशी माहिती आम्हाला समजली खरी, पण ते मंदिर नेमके कुठे होते हे मात्र स्थानिकांना नक्की ठाऊक नव्हते. आम्ही प्रवरेच्या काठाकाठाने स्थानिकांना विचारत जात होतो, परंतु या मूळ प्राचीन मंदिराबद्दल कुणालाही फारशी कल्पना नव्हती. एका स्थानिक मित्राने मात्र काही कोरलेली दगडे इथे नदीच्या काठी आहेत असे सांगितले. चला मी तुम्हाला रस्ता दाखवतो असे म्हणून आम्ही त्याच्यासोबत चालू लागलो. गाडी इथेच ठेवा व या गल्लीतून तुम्ही पुढे जा असे त्याने आम्हाला सांगितले. त्यानुसार गाडी तिथेच ठेवून आम्ही एका अरुंद गल्लीतून चालू लागलो. स्थानिकांकडून मिळालेल्या माहितीनुसार आपण मोहिनीराज मंदिराच्या पुरातन mohiniraj मंदिराचा शोध घेत आहोत. आज जे मंदिर आहे गावात, जे नेवासेकरांचं ग्रामदैवत म्हणून ओळखलं जातं, भगवान विष्णूच्या मोहिनी अवताराला समर्पित असं मोहिनीराजाचं जे मंदिर आहे ते अहिल्याबाई देवी होळकर यांचे सरदार चंद्रचूड यांनी 18व्या शतकात बांधलंय. पण त्याही अगोदर जे मंदिर होतं ते प्रवरेच्या काठावर होतं. स्थानिकांनी काय माहिती दिली, त्या माहितीच्या आधारे आपण त्या मंदिराचा शोध घेत आहोत. प्रवरेचा काठ दिसलाय. या प्रवरेचा उगम अकोला तालुक्यातील रतनगडावरील रत्नाबाईच्या गुहेत होतो. त्यानंतर ही नदी प्रवरा संगम इथे गोदावरी नदीला मिळते. याच नदीच्या किनारी अनेक संस्कृती उदयास आल्या. अनेक संस्कृतीचा ऱ्हासही याच किनारी झालाय. आपण पाहू शकता इथे काही अवशेष आहेत. आपण समोर बघू शकतात मंदिराचे काही अवशेष, मंदिरातले काही दगड भिंतीत चिनलेले आहेत. आपण बघू शकता. आणखीन काही मंदिराचे अवशेष आपण इथे पाहू शकता. ढासळलेल्या त्या मंदिराचे दगड नवीन बांधकाम करताना वापरलेले दिसत आहेत. आपण बघू शकतात प्राचीन मंदिराच्या स्तंभाचे काही भाग आहेत. इथे आपण पाहू शकता इथे मंदिरातील काही सभामंडपाचे अवशेष असावेत असं वाटतंय. इथे श्री गणेशाचे अंकन आहे आणि श्री देवी सरस्वतीचे हे शिल्प दिसतंय. रुंद रस्त्याने आपण प्रवरेच्या घाटावर येऊन पोहोचलोय. अवशेषांचा शोध घेत आहोत. इथेच कुठेतरी असावेत स्थानिकांनी सांगितलं. आणि शेवटी यासाठी केला होता अट्टहास, अशीच काहीतरी भावना आहे. त्या मंदिराची द्वारशाखा शिल्लक आहे, ती आपल्याला दिसली. प्राचीन असे मोहिनीराज मंदिराची आज शिल्लक असलेली भग्न अवस्थेतील द्वारशाखा. खूप आनंद झालाय. आपण पाहू शकता इथेच होतं प्राचीन असं mohiniraj mandir. मग थोडं जवळ जाऊया. सुंदर अशी ही गर्भगृहाची द्वारशाखा. उंबरठ्यावर कीर्तिमुखाचे अंकन आहे. काही भौमितिक शिल्पांकन आहेत द्वारशाखेवरती. इथे एक लहान असं देवकोष्टक आहे. तिथे हा हंसवाहिनी देवी सरस्वतीचे हे शिल्प असावं असं वाटतंय. शिल्प भग्न झालंय. लाटबिंबावरती गणेशाचे अंकन आहे, आपण पाहू शकता. लाटबिंबाच्या वर देखील काही शिल्प आहेत. शरभ शिल्प आहेत दोन.
दाखवणं अवघड जाते, तर मंदिर फार उंचावर आहे. मंदिर आज पूर्ण ढासळलंय आणि मंदिरातील मोहिनीराजाची मूर्ती आज जी गावात आहे, गावातील मोहिनीराजाच्या मंदिरात जी मूर्ती आहे ती पूर्वी याच ठिकाणी होती. पूर्वी याच ठिकाणी सुंदर असं मंदिर होतं, पण आज केवळ त्याची द्वारशाखा मात्र शिल्लक आहे. आपण बघू शकता द्वारशाखा किती उंचावर आहे, मंदिर किती उंचावर बांधलंय. या शेजारी एक महादेवाचं मंदिर आहे, नवीन बांधलंय स्थानिकांनी, आपण पाहू शकतो. स्थानिकांनी त्यांच्या परीने स्वच्छता ठेवली आहे. अनेकांना गावातील लोकांना देखील अनेकांना या मंदिराविषयी माहिती नाही. खूप ठिकाणी विचारलंय, पण mohiniraj mandir विचारल्यानंतर गावातील mohiniraj mandir एकमेव आहे असंच आम्हाला सांगितलं गेलंय. पण त्याही अगोदर मोहिनीराजाचं मंदिर इथे होतं हे सांगितल्यावर अनेकांना त्याची कल्पना नव्हती, पण आज ते सापडलंय. किंबहुना ते होतं स्थानिकांना, काही स्थानिकांना माहीत असावं, जुन्या लोकांना, पण नवीन पिढीपासून मात्र ते अनभिज्ञ होतं. आपण हा वारसा सर्वांपर्यंत पोहोचलाय किंवा पोहोचूया. आपण पाहिलंय पुरातन अशा मोहिनी मंदिराचे अवशेष. आज त्या मंदिराचे किंवा द्वारशाखा काही भग्नावशेष शिल्लक आहेत. हे द्वारशाखाचे जतन होणं गरजेचं आहे. हा पुरातन आपला ठेवा आहे, ऐतिहासिक वारसा आहे, हा जपायला हवा. तर आपल्याला व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. आपल्या मित्रांना, नातेवाईकांना हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून त्यांनाही आपल्या सांस्कृतिक वैभवाची ओळख होईल. भेटूया पुढील व्हिडिओत, तोपर्यंत धन्यवाद.